एवढा बाग होता ना, एवढा एक एकर बाग होता, गेला ना सगळा. आत्महत्या करायची का आम्ही? आत्महत्या करायची?
हे दृश्य कोणत्याही नदीची नाही आहेत, तर माती वाहून गेलेल्या शेतांमधली आहेत. संपूर्ण मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलं. नद्यांना पूर आले तर अनेक ठिकाणी शेती खरवडून गेली आहे. बीडच्या देवळाली गावातील नुकसानग्रस्त शेतीचं भेसूर वास्तव तुम्ही हे पाहताय. हातातोंडाशी आलेला घास वाहून गेला आणि त्यामुळं शेतकऱ्यांची स्वप्न सुद्धा भंगली आहेत. आता या शेतकऱ्यांना अपेक्षा आहेत सरकारकडून.
एवढा बाग होता ना, एवढा एक एकर बाग होता, गेला ना सगळा डाळिंबाचं. काय करायचं आता? हा, मग आत्महत्या करायची का आम्ही? आत्महत्या करायची? घ्या का फाशी शासना पुढं.
बीडच्या आष्टी तालुक्यातील देवळाली गाव परिसरातून वाहणाऱ्या नदीला आलेल्या पुरामुळं अचानक नदीनं पात्र बदललं आणि शेतालाही आपल्या कवेत सामावून घेतलं. यामुळे शेतकऱ्याच्या उभ्या डाळिंब, लिंबू या फळबागांसह बोर, मोटारी, शेततळं आणि जमीन सुद्धा खरडून वाहून गेली आहे. या ठिकाणी शेती उरलीच नाहीये. या शेतालाही नदीचं स्वरूप आलंय. पूर्णतः शेतात दगडगोटे आले आहेत. इतकंच नाही ते या शेतात फळबाग होती की नाही असं चित्र पाहायला मिळतंय आणि त्यामुळं महिला शेतकऱ्यांनी आक्रोश केलाय.
किती एकर क्षेत्र वाहून गेले तुमचं पुरात?
सव्वा एकर.
आणि ही कशाची बाग होती इथं?
डाळिंबाचे बाग होते.
कधी लावली ती बाग?
तीन वर्ष झालं.
किती उत्पन्न मिळालं असतं त्या बागेतून?
तीन लाख रुपये.
काहीच राहिलं नाही का?
काहीच राहिलं नाही. लई नुकसान झाले आमचे.
अजून काय नुकसान झाली?
शेततळं फुटून गेलं, ताडपत्री गेली निघून. एस टी बी होती, एस टी बी पण नाही गेली, समजा हरून गेलं, पैप हरून गेला आमचा, काहीच राहिलं नाही. मला एवढंच होतं, काहीच नाही दुसरं.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमची एवढी भरपाई द्यावं सरकारने, एवढीच अपेक्षा आहे.
आमचा लिमोण्याचा बाग होता, काही सुद्धा राहिलं नाही त्याच्यात. आम्ही गरीब माणसं, आम्ही काय करणार? कसं कुठून काय करायचं आम्ही, सांगा ना तुम्ही. कोणी आम्हाला बघूया, आमच्या वावरात कोणी बघायला येत नाही, काही येत नाही. आम्ही काय अशा भिकारी झालो. हाय ते सगळं गेलंय, काही सकट राहिलेलं नाही आम्हाला. आम्ही काय करायचं सांगा तुम्ही, आम्ही काय करायचं, कुठे जायचं आम्ही, कुणाला हात पसरायचे?
सांगा तरी. काही राहिलेलं नाही आमच्यापाशी, काही सुद्धा नाही. आमचा होता अर्धा अर्धा एकर बाग, तो सुद्धा राहिला नाही. आमची एवढीच अपेक्षा आहे की आमचा आम्हाला बाग भरून द्यावा.
या महापुरामुळं गावातील महिला शेतकरी आशा अंबादास भोजने यांच्या दोन एकर डाळिंबाच्या बागेसह शेततलाव, बोर आणि मोटारी वाहून गेल्यात. तर शीतल अशोक राऊत यांची अर्धा एकर लिंबाची बाग सुद्धा उद्ध्वस्त झाली आहे. शेतात होत्याचं नव्हतं झालंय. मायबाप सरकार या शेतकऱ्यांसह अशा अन्य शेतकऱ्यांना आधार देणार का, असा प्रश्न आता त्यांच्या डोळ्यात दिसतोय. बीडहून विनोद जिरेसह bureau report, Lokmat dot com.